नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. विधानसभेच्या आखाड्यात आज आपण Sangola Vidhansabha मतदारसंघासंदर्भात बोलणार आहोत. या मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं आहे की तब्बल 11 वेळा या मतदारसंघातनं गणपतराव देशमुख हे शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार म्हणून निवडून आलेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात हा एक वेगळा वेगळा इतिहास आहे. गणपतराव देशमुख आता हयात नाहीत. गेल्या वेळच्या निवडणुकीमध्ये ते हयात असताना त्यांचे जे नातू आहेत डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी ती निवडणूक लढवली आणि शहाजी बापूंच्या विरोधात ते केवळ मला वाटतं 786 अशा काही मतांनी त्यांचा पराभव झाला. ती निवडणूक झाली, गणपतराव देशमुखांचं निधन झालं आणि आता 5 वर्षांनी पुन्हा नव्यानं निवडणूक होऊ घातली आहे. या निवडणुकीची तयारी आता अनिकेत देशमुख यांच्याऐवजी गेले 5 वर्षापासून त्यांचे चुलत बंधू आहेत बाबासाहेब देशमुख, ते डॉक्टर आहेत, हे तयारी करतायत. मात्र तरी सुद्धा अनिकेत देशमुखांची पुन्हा निवडणूक लढण्याची जी काही इच्छा आहे ती संपलेली नाहीये. येत्या काही दिवसात ते सुद्धा आपल्याला चित्र स्पष्ट होईल. दोन भावामध्ये अजूनही स्पर्धा आहे. उमेदवार कोण असेल याच्याबद्दल त्यांच्या घरामध्ये अजूनही एक प्रकारे चर्चा सुरू आहे किंवा वाद सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही, अशी परिस्थिती आहे. मात्र आता एकूण गेली 3-4 वर्ष जे ऍक्टिव्ह आहेत ते आहेत डॉक्टर बाबासाहेब देशमुख. तालुक्याच्या संपूर्ण राजकारणामध्ये ग्रामपंचायत असो, विकास सेवा सोसायटी असो किंवा इतर सर्व ज्या काही निवडणुका झाल्या त्या सगळ्या निवडणुकांमध्ये बाबासाहेब देशमुख हे खूप ऍक्टिव्ह होते. तुलनेनं अनिकेत देशमुख फारसे ऍक्टिव्ह नव्हते. दुसऱ्या बाजूला शहाजीबापू पाटील यांनी चांगलीच कंबर कसलेली आहे. गेल्या वेळची जी काही अगदी निसटता विजय होता तो यावेळी सत्तेत जाऊन एकनाथ शिंदेच्या बरोबर ते स्वतः गेले, आघाडीला होते. एकनाथ शिंदेची बाजू अनेक वेळा त्यांनी धडाडीनं मांडली आणि गेल्या 2 वर्षामध्ये खूप मोठा निधी त्यांनी सांगोला मतदारसंघासाठी आणलाय. खूप विकास कामं सुरू आहेत, काही मार्गी लागलेली आहेत, काही होणार आहेत आणि त्यांना असा प्रचंड विश्वास आहे की मी यावेळी निश्चितपणे आमदार होणार. या सगळ्या याच्यामध्ये आता एक नवीन घडामोड आजच घडलेली आहे, ती म्हणजे सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, अजित पवार गटाचे अध्यक्ष आहेत दीपक साळुंखे हे तालुक्यातलं एक जुनं नेतृत्व आहे. शरद पवारांना कधीही न सोडलेलं, अजित पवारांना कधीही न सोडलेलं, कायम त्यांच्यासोबत राहिलेले असं हे तालुक्यातलं नेतृत्व आहे. गेल्या वेळच्या निवडणुकीमध्ये शहाजीबापू पाटील आणि दीपक आबा साळुंखे यांच्यामध्ये राजकीय तडजोड झाली आणि दीपक आबांनी शहाजीबापूंना मदत केली. आता मात्र त्यांनी आजच राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय आणि ते निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यांचा दावा असा आहे की सांगोलची जागा ही मूळची शिवसेनेची आहे, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची आहे, जरी एकनाथ शिंदेबरोबर शहाजीबापू गेले असले तरी, त्यामुळे ती जागा शिवसेनेला मिळावी आणि शिवसेनेकडनं आपण निवडणूक लढवू शकतो अशी इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे. याचा अर्थ असा आहे की शहाजीबापू वर्सेस बाबासाहेब देशमुख किंवा अनिकेत देशमुख अशी जी काही दुरंगी लढत होणार होती त्याच्यामध्ये आता खूप रंगत येणार आहे आणि दीपक साळुंखे हे कदाचित अपक्ष असतील, शिवसेनेकडनं असतील किंवा अन्य कोणत्याही पक्षाकडनं असतील, पण ते निवडणुकीच्या रिंगणात निश्चितपणे उतरणार असं ते म्हणतायत. नुकताच 2 दिवसापूर्वी रविवारी पुण्यात त्यांनी सांगोलकरांचा, मूळच्या सांगोलकरांचा मेळावा सुद्धा घेतला आणि त्याला चांगला प्रतिसाद पण मिळाला. एकूण तालुक्यातलं चित्र असं आहे, आजच आचारसंहिता जाहीर झाली. खऱ्या अर्थानं उद्या तिथल्या ज्या काही राजकीय घडामोडी आहेत त्याला वेग येईल. दोघांच्या लढतीमध्ये दीपक आबा उभे राहिले तर मात्र ही एकदम तुल्यबळ आणि रंगतदार लढत होईल. या लढतीविषयी अविनाशजी आपल्या सोबत आहेत. अविनाशजी आपल्याला नेमकं आताची काय परिस्थिती आहे, काय वातावरण ते समजावून सांगतील.
सांगोला मतदारसंघाबाबत आजच दोन घटना घडल्या. पहिली घटना घडली म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी आज मुंबईत शरद पवारांची भेट घेतली आणि त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी बोलताना त्यांना रायगड जिल्ह्यातल्या काही जागा मिळणारच आहेत, परंतु त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातली एकमेव जागा म्हणजे ग्रामीण महाराष्ट्रातील, तर ही जागा आम्हालाच मिळावी असं त्यांनी आग्रहीपणे सांगितलं. तर त्याच्यामुळे हा जो त्यांना कदाचित ते लक्षात आला असेल की दीपक साळुंखेंचा असा उद्धव ठाकरे गटाकडे जाण्याचा प्रयत्न आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी शरद पवारांकडून अगोदरच तो शब्द घेतलेला आहे. दुसरी घटना घडली म्हणजे दीपक साळुंखे यांनी पत्रकार परिषद घेतली, अजित पवार गटाचा राजीनामा दिला, सगळी पदे सोडली आणि या सगळ्यामध्ये त्यांनी फार म्हणजे विनोदी त्यांची ती पत्रकार परिषद होती. तर ते असं म्हणाले की शहाजी बापू तुम्हाला मी गेल्या वेळी खूप मदत केलेली आहे, तर तुम्ही पण आता गप्प बसा आणि शेतकरी कामगार पक्षाला सुद्धा मी अनेकदा मदत केलेली आहे, तर तुम्ही गप्प बसा आणि मला संधी द्या. तर असं राजकारणात कधी घडत नाही, म्हणजे असं कुणीतरी विद्यमान आमदाराला सांगायचं की गेल्या वेळी तुम्हाला मदत करत होतो त्याच्यामुळे मग मला संधी द्या, असं कधी होत नाही. तर त्याच्यामुळे दीपक साळुंखे निवडणूक लढवतील अशी फार म्हणजे शक्यता आहे. फक्त याच्यामध्ये एक चर्चा जी आता सुरू झालेली आहे तिथं, तर ती महत्वाची आहे की आता म्हणजे आपण हरियाणा निवडणुकीचा जर आपण धडा घेतला तर अनेक ठिकाणी तिरंगी लढती करण्याचा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा प्रयत्न आहे. तर या सगळ्यामध्ये दीपक साळुंखेंची जी आत्ताची बंडखोरी आहे ती त्याच अनुषंगाने नाही ना, तर असा एक चर्चा रंगलेली. आणि दुसरी आणखी एक गोष्ट यामध्ये झालेली की अनिकेत देशमुख हे गेल्या वेळी लोकसभा निवडणुकीत इच्छुक होते. शेवटी ते असं म्हणत होते की मी अपक्ष उभा राहतो, परंतु शरद पवारांनी त्यांना समजावलं, हे झालं.
ते पवारांना भेटून गेले,
तर त्याच अनिकेत देशमुखांचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी आता मधल्या काळामध्ये चांगले संबंध आले होते. सांगोल्यातल्या एका कार्यक्रमाला त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना बोलावलं होतं. तर त्याच्यामुळं कदाचित जर ही देशमुख कुटुंबातील भाऊबंदकी संपली नाही तर कदाचित अनिकेत देशमुखही उभे राहतील, बाबासाहेब देशमुखही उभे राहतील, दीपक साळुंखेही उभे राहतील आणि मग त्या सगळ्या परिस्थितीमध्ये शहाजी बापू यांचा मार्ग एकदम सुकर होईल. याचं कारण असं आहे की या मतदारसंघामध्ये आतापर्यंत जर आपण पाहिलं तर जवळजवळ 95 साली शहाजी बापू निवडून आले, ते त्यानंतर 2019 साली आले आणि ते त्यांची एक जी मतं आहेत साधारणतः 80-90 हजार ते 1 लाखापर्यंत मतं त्यांची असतात, तर ती मतं त्यांची फिक्स आहेत. परंतु बाकी जर विरोधकांमध्ये जर मतं जर विभागली गेली तर ते त्यांच्यासाठी फार फायद्याचं ठरू शकतं.
बरोबर, तुम्ही म्हणता ते अगदी खरं आहे. पण जर या दोन भावांचं, देशमुख बंधूंचं भांडण जर पवारांनी मिटवलं तर मग ती अडचण कदाचित येणार नाहीये. पण तुम्ही म्हटलं तसं राजकारणात काही नेमकेपणाने सांगता येत नाहीये आणि की देशमुखांना सुद्धा आमदार व्हायचंच आहे आणि ते जर खरंच जर फडणवीसांची ऑफर काही वेगळी असेल आणि त्यांनी ती स्वीकारली तर मात्र निश्चितपणे देशमुख बंधूंची अडचण होणार आहे, दोघांची अडचण होणार आहे त्याच्यामध्ये. दुसरं असं आहे की दीपक साळुंखे जे आहे त्यांची जी एक ताकद आहे सुरुवातीपासून गेली 15-20 वर्षापासून जी ताकद आहे साधारणपणे 10 ते 15 हजार मतं ते घेऊ शकतात.
बरोबर.
पण या दोघांच्या ह्याच्यामध्ये शहाजी बापू आणि बाबासाहेब देशमुख जेव्हा समोरासमोर असतात किंवा पूर्वी गणपतराव देशमुख असायचे तेव्हा ती 15,000 मतं ही निर्णायक असायची.
हो.
त्यामुळे दीपक आबा साळुंखे यांची मदत आणि त्यांचं महत्व गेल्या 4-5 निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीनं कायम राहिले त्या 10-15 हजार मतांच्या जीवावरती. त्यातली गंमत अशी आहे की तुम्ही आता जो उल्लेख केला, खरोखरच गेल्या वेळची तिथली अशी परिस्थिती होती की दोघांनी तडजोड केली, दीपक आबा आणि शहाजी बापू. तर शहाजी बापू त्यावेळी असं म्हटले, म्हणजे लोक तिथले सांगतात की शहाजी बापू असं म्हटले होते की यावेळी मी आमदार होतो, तुमच्या तुम्ही पुढच्या वेळी तुम्ही नक्की व्हा. त्यामुळे दीपक आबा जे बोलतायत त्याच्यामध्ये त्या अर्थानं थोडंसं तथ्य असावं की गेल्या वेळी आपलं असं ठरलं होतं, आता तुम्ही खाली बसा, आता मी आमदार होणार, अशी त्यांची जी काही भूमिका आहे ती जी काही चर्चा गेल्या 5 वर्षात सांगोला मतदारसंघात आहे याला अनुसरून अशाच पद्धतीची आहे. पण एकूण या मतदारसंघाचं जर राजकीय तिथलं जे चित्र बघितलं तर समजा अनिकेत देशमुखांना पवारांनी काय सांगितलं आणि बसवलं तर मग या तिघांच्या लढतीमध्ये काय परिस्थिती असेल?
मला वाटतं की या मतदारसंघात जर तिरंगी लढत झाली तर त्याचा फायदा शहाजी बापूंना जसा होऊ शकतो, त्याचबरोबर तो देशमुख कुटुंबातील जो कोणी असेल त्यालाही होऊ शकतो. याचं कारण म्हणजे राज्यातल्या धनगर समाजाचं बाहुल्य असणारा जे अनेक मतदारसंघ, म्हणजे अगदी 2-4 मतदारसंघ आहेत, तर त्याच्यामध्ये सांगोल्याचा समावेश होतो. गणपतराव देशमुख हे शेतकरी कामगार पक्षाचे नेते होते. म्हणजे अगदी ते हे शेतकरी कामगार पक्षाची एकंदर भूमिका ही ईश्वर वगैरे फार मानणारी अशी नाही, म्हणजे त्यांची ती थोडीशी डाव्या चळवळीकडे जाणारी भूमिका होती.
डाव्याचे
परंतु तरीही सांगोल्यामध्ये अनेकदा अशी चर्चा व्हायची की निवडणुकीच्या अगोदर 1-2 दिवस भंडारा उचलून शपथा घेतल्या, तर त्याच्यामुळं धनगर समाज हा देशमुखांच्या पाठीमागे कायमस्वरूपी उभा राहतो. आता नवीन जे मराठा आंदोलन सुरू झालेले त्याच्यामुळे मराठी अस्मिता ही टोकदार झालेली आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर धनगर आणि मराठा असा वादही तिथे होऊ शकतो आणि त्याचा फायदा कदाचित शहाजी बापूंनाही होऊ शकतो आणि ती जर अस्मिता धनगर समाजाची टोकदार झाली तर तो देशमुखांना होऊ शकतो. परंतु याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की दीपक आबा साळुंखे यांची जी मतं आहेत ती मतं अत्यंत महत्वाची ठरणार आहेत आणि ते ज्या बाजूला जातील, आणि मला असं वाटतं की कदाचित त्यांनी आता अजित पवारांच्या पक्षाचा राजीनामा दिलेला आहे, तर त्याच्यामुळे शरद पवारांकडे जाऊन ते शरद पवारांकडून दुसराही काहीतरी शब्द मिळवण्याचा प्रयत्न करण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरं म्हणजे या मतदारसंघाला सांगोला तर तालुका आहेच, परंतु पंढरपूरमधला भाळवणी जो आहे तो भागही जोडलेला आहे.
तो गट जोडलेला
तर त्या भाळवणी भागातूनही म्हणजे त्या भागात आता जे वातावरण आहे तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने अजित पवार आणि शरद पवार गटात खूप तिथे चुरस आहे, तर त्याचाही परिणाम इकडे होणार आहे.
आहे. निश्चितपणे त्याच्यामध्ये तो बाहेरील जिल्हा परिषद गट तो संपूर्ण Sangola Vidhansabha मतदारसंघात जोडलेला आणि तिथं मतदारांचा नंबर आपण बघितला तर तो मराठा बहुल, मराठा प्राबल्य असलेला तो गट आहे. दुसरं असं की तुम्ही आता जसं म्हटलं तसं जातीय भावना इतक्या टोकदार आहेत, मराठा वर्सेस धनगर यावेळी खूप मोठ्या प्रमाणात त्या मतदारसंघात होऊ शकतं आत्ताचं जर राजकीय वातावरण आपण बघितलं तर. दुसरं दीपक आबांचं असं आहे की आपण जर तिरंगी लढतीचा विचार केला, ते आपण चर्चा करतोय, तर शहाजी बापू, दीपक आबा आणि बाबासाहेब किंवा अनिकेत असा विचार केला तर मराठा मतदार विभागला जाईल.
बरोबर.
पण त्यातही गंमत अशी आहे की जवळा नावाचं जे यांचं गाव आहे दीपक आबा साळुंखे यांचं, त्या गावामधला आणि त्या त्या गावात मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे त्या भागामध्ये, पण त्या भागामध्ये धनगर समाज पण तितकाच आहे आणि तो बऱ्यापैकी दीपक आबांच्या बरोबर आहे.
बरोबर.
त्यामुळे तिथं एकूण समाज म्हणून एका बाजूला टोकदार लढाई होण्याची शक्यता आहे, दुसऱ्या बाजूला दीपक आबांच्या सोबत काही धनगर मतदार पण आहे, तो त्यांना सोडणार नाही, असं एकूण तिथलं वातावरण आहे. सांगोला मतदारसंघाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा मतदारसंघ खरं तर सुरुवातीपासून सांगोला म्हटलं की दुष्काळ, दुष्काळी माणदेशातला खरा खरा दुष्काळ तो पूर्वी सांगोला तालुक्यात बघायला मिळायचा. गणपतराव देशमुखांनी आपली हयात घालवली पाणी आणण्यासाठी. अगदी त्यांच्या शेवटच्या काळामध्ये पहिली 5 वर्ष 14 ते 19 देवेंद्र फडणवीसांचे जे सरकार होतं त्या काळात पाणी काही प्रमाणात आलं आणि आता ते दरवर्षी मान नदीत पाणी म्हणजे सांगोल्याच्या मान नदीत पाणी हे फार मोठी ऐतिहासिक घटना होती. त्यासाठी अख्खं आयुष्य गणपतरावांचं गेलं. फडणवीसांच्या सरकारनं त्यांचं ते स्वप्न पूर्ण केलं. पण तरी सुद्धा अजून काही प्रमाणामध्ये तो दुष्काळी भाग आहे. मंगळवेढा तालुक्यातल्या त्या सीमेवरची काही गावं अजूनही दुष्काळी आहेत. 2 सूतगिरणी आहेत. 2 सूतगिरण्या ह्या गणपतरावांच्या काळातच सुरू झालेल्या आहेत आणि त्या चांगल्या पद्धतीने चालतात. पण शहाजी बापूंनी गेल्या 5 वर्षात जी काही कामं विकासाच्या अनेक योजना आणल्या आहेत त्या माध्यमातून काही कामं आलेली आहेत, तर ते काही हजार कोटींची कामं आहे असं त्यांचा नेहमी दावा असतो. त्यातली काही कामं दृश्य स्वरूपात आता दिसतात, काही कामं अजून सुरू व्हायची आहेत. मात्र तरी सुद्धा म्हणजे सत्तेत असताना इतकी काही हजार कोटींची कामं आणली असताना शहाजी बापूंना थेट निवडणूक म्हणजे निवडून येतील, 100% निवडून येतील असं काही चित्र तिथं मला दिसत नाही. तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे की या मतदारसंघात झालं कसं की विकास कामांच्या पातळीवर म्हणजे आपण जर गणपतराव देशमुख यांची कारकीर्द पाहिली तर 1962 साली ते पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर मधला एक अपवाद वगळला, तिथे काँग्रेसचे एक उमेदवार निवडून आले होते, तर त्यानंतर सातत्याने ते, पण गणपतरावांच्या दुर्दैवाने कायमच त्यांना विरोधी बाकांवर बसावं लागलं. मी अनेकदा विधानसभेत त्यांना पाहिलेले की ते विधानसभेत अगदी गणपतरावांचं वैशिष्ट्य असं होतं की ते एक फाईल घेऊन बॅग त्यांची, ते विधानसभेचं कामकाज सुरू झाले की जाऊन बसायचे, तिथे संपूर्ण काळ तिथे बसायचे, सगळ्या चर्चा ऐकायचे आणि त्याशिवाय ते उठायचे नाही. परंतु विरोधी पक्षात असल्यामुळे त्यांना कामं काही फारशी करता आली नाही, म्हणजे त्या भागातली कामं करता आली नाहीत, कार्यकर्त्यांची कामं करता आली नाहीत. आता यानंतर जेव्हा देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आलं तर त्यांनी या मतदारसंघासाठी खरोखरच खूप कामं केली. म्हणजे साधारणतः एकंदरच माणदेशाचा सगळा पट्टा आहे. प्रामुख्याने रणजितसिंह हे नाईक निंबाळकर जेव्हा तिथून खासदार झाले तर त्यांच्या माध्यमातून कामं झाली. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शहाजी बापूंनी पहिल्यांदा शहाजी बापू जेव्हा म्हणजे निवडून आले, नाही आता या 2019च्या निवडणुकीत, तर त्यावेळेस पहिले 2.5 वर्ष ते सत्तेतच होते, कारण महाविकास आघाडीचं सरकार होतं.
95ला 19ला, हो,
त्यानंतरचे 2.5 वर्षही ते परत पुन्हा सत्तेतच होते.
पुन्हा सत्तेत
त्याच्यामुळे 5 वर्ष सत्तेची, आणि तीही एकनाथ शिंदे यांच्यासारखं, म्हणजे एकनाथ शिंदेना असं जे म्हणतात की देणारे हात, तर त्या देणाऱ्या हातांनी म्हणजे त्यांच्या वैयक्तिक पातळीवर आपण जायला नको, परंतु सार्वजनिक याच्यामध्ये त्यांनी खूप तिथं कामे केली आणि पाण्याचा प्रश्न हा मला वाटतं फार मोठ्या प्रमाणावर सोडवलेला आहे.
देणार. बरोबर बरोबर,
पण दुसरं त्याच्यामध्ये असं झालं की आपल्या इथे आपण आतापर्यंत 2-3 वेळा चर्चा केली की विकास कामं केली तरी त्याचा फारसा उपयोग निवडणुकीत होत नाही, म्हणजे तुमच्याबद्दलची नाराजी थोडीफार कमी होते, परंतु शेवटी भावनिक मुद्दे जे असतात तेच महत्वाचे ठरतात. तर त्याच्यामुळे गणपतरावांचं निधन झालेलं आहे, म्हणजे निवडणुकीनंतर गणपतरावांचं निधन झालं आणि गणपतरावांचा वारस या निवडणुकीला उभा आहे, हा तेथील मतदारसंघातला एक मोठा इश्यू असणार आहे.
हो, 100% अगदी. कारण अनिकेत देशमुख किंवा बाबासाहेब देशमुख यांच्यामध्ये ती एक भावना आहेच की गणपतराव दिवंगत झाल्यानंतरची ही जी काही पहिली निवडणूक आहे, तर आता गणपतरावांच्या नातवाला पुन्हा आपण पाडायचं का, असा विचार तिथल्या सांगोलमधल्या जनतेने करावा, अशा पद्धतीचं एक मेसेज या निवडणुकीत दोघांपैकी कुणी जरी उभं राहिलं तरी तो निश्चितपणे मेसेज दिला जाईल. मात्र या निवडणुकीमध्ये आता दीपक आबांनी आज जी काही घोषणा केली त्यांनी मात्र रंगत आणलेली आहे, कारण दीपक आबा जर नसते तर ही निवडणूक थेट शहाजी बापू आणि बाबासाहेब किंवा अनिकेत अशी खूप जोरदार झाली असती. मात्र दीपक आबांनी आज जे काही जाहीर केलं त्यांनी फारसं रंगत वाढणार आहे. पुढच्या काही दिवसात ते स्पष्ट होईल दीपक आबांचा पवित्रा खरंच असा राहतोय का, अनिकेत देशमुख खरोखरच उभे राहत आहेत की पवार साहेबांचं ऐकून ते माघार घेत आहेत. कारण हा मतदारसंघ निश्चितपणे महाविकास आघाडीतनं शेकापला सोडला जाईल. गेली कित्येक वर्ष जेव्हा काँग्रेस होतं, महाविघाडी अस्तित्वात नव्हती, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, या सगळ्यामध्ये गणपतराव देशमुखांसाठी हा मतदारसंघ पवारांनी कायमच सोडलेला आहे. त्यामुळे तो सुटण्याची महाविकास आघाडीत त्याची काय साशंकता किंवा अडचण असण्याचं काही कारण नाही. फक्त दोन देशमुखांमधला उमेदवार कोण असेल हाच खरा कळीचा मुद्दा आहे. बाबासाहेब देशमुखांची बाजू अजूनही जास्त स्ट्रॉंग दिसते आहे, पण अनिकेत देशमुखांचा पवित्रा काय राहील त्याच्यावरती अवलंबून आहे. पुढच्या काही दिवसात ते चित्र स्पष्ट होईल, दीपक आबा काय करतात हेही स्पष्ट होईल, त्यावेळी पुन्हा त्याच्यावरती आपण बोलूच. आज या मतदारसंघात आपण इथंच थांबूया, उद्या भेटूया नव्या मतदारसंघासह. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.